बंधूंनो आणि भगिनींनो, आकेजींचा आपण असणारा मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं. त्याच्याच बरोबर इथे असणारं वाघमारेंचं विचार आपण या ठिकाणी ऐकले. वरुण राजा हा काही थांबायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा एका शेतकऱ्याने मला असताना सांगितलं की हा वरुण राजा जो आहे तो आमचा बदला घेतो. मी म्हटलं, बाबा, कसला बदला घेतोय? तर तो म्हटला, आमच्या मनामध्ये एक आहे आणि आम्ही दुसरं करतोय. म्हटलं, मनामध्ये काय आहे? तर तो म्हणतो, मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे असं तो म्हणतोय, पण आम्ही आरक्षण विरोधकांना सत्तेवरती बसवतोय म्हणून आमचा बदला गेला जातोय असे. मित्रो, आरक्षण हा 1980 पासून चाललेला असणारा विषय. इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं, जनता पार्टीचं सरकार आलं, मोरारजी देसाई पंतप्रधान होते. मोरारजी देसाईचा सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध. परंतु सत्ता ही सगळ्यात महत्वाची. त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदार आणि त्यांनी सांगितलं, तुम्हाला करायचं नाही ना, ठीक आहे, सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा. आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का, तर मोरारजी देसाईला असताना पार्टीतून हाकला. मोरारजी देसाईच्या लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल. तेव्हा पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडलच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं, त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला 1990 साल उघडलं, हे आपण लक्षात ठेवा.
10 वर्ष तो अहवाल तसाच्या तसा पडून राहिला. सत्तेत बदल झाला, सत्तेत बदल झाला. 89 मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांची असणारी जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको, एका भारतीय जनता पक्ष विरोधात होतं, जे आजही आपल्याला दिसते, नवीन काहीच नाहीये. आपलं सरकार टिको या न टिको, पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होतं की ओबीसींची असणारी गणना केल्या जाईल, त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल. 50 साली दिलेलं असणारं हे आश्वासन 1990ला पूर्ण झालं, हे आपण लक्षात. 1990ला पूर्ण झालं. पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण गेले की मंडल कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाही, या घटनेला धरून नाही. आता त्याचा मी असणारा साक्षीदार आहे. एकही वकील उभा राहायला तयार नव्हता, एकही वकील उभा राहायला तयार नव्हता. अशा कालावधीमध्ये कोण उभं राहिलं माहित आहे? अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणि तोही सिंधी समाजाचा. तुम्हाला नाव लक्षात आलं असेल. आणि त्यांनी 36 वकिलांच्या विरोधात एकटा लढला आणि मंडलच्या ज्या शिफारशी आहेत या घटनेअंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने 13 इंदिरा साहनीच्या नावाने असणारं ते जजमेंट आहे, 13 जजने असणारं मग निर्णय दिला की ह्या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशीर आहेत अशी असणारी परिस्थिती.
4 वर्ष कोर्टातल्या लढाईतून असताना संपला नाही तो संपला आपल्याला असताना दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागलाय अशी असणारी परिस्थिती. हे एक माध्यम आहे, आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो, या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो. आणि 7 कोटीचा असणारं महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसींचा आणि इतरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी परिस्थिती. आज कुठलाही केंद्रीय मंत्री घ्या, राज्यमंत्री घ्या, राज्यातला मंत्री घ्या, वसंतदादांच्या कालावधीमध्ये मी असं एक छोटीशी पुस्तिका काढली होती साखर कारखान्यांच्या विरोधात की 2 लाख रुपयाचा भ्रष्टाचार प्रत्येक कारखाना करतो. 82 कारखान्यांनी मला नोटीस काढली. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, त्यांनी मला बोलवून सांगितलं, प्रकाशराव नोटीस आल्या. म्हटलं दादा फार चांगलं झालं, यांना कोर्टातच घालतो मी, फक्त तुमचा कारखाना सोडून देईन मी. म्हटलं माझा कारखाना का सोडणार? म्हटलं तुमचा कारखाना सोडणार याच्यासाठी की तुमच्याकडे एवढी तरी इमानदारी होती की मला बोलून विचारावं एवढं तरी वाटलं तुम्हाला. पण हा भ्रष्टाचार सिद्ध करता येईल का? मी म्हटलं मला भ्रष्टाचार सिद्ध करता येईल की न येईल हा वेगळा भाग झाला, पण इथले जे डायरेक्टर आहेत, आता सगळ्यांची नावं घेत नाही तिथे, पण वसंतदादांसमोर एकेका डायरेक्टरचा असताना नाव घेत 1950 साली याच्याकडे फक्त 1 एकर जमीन होती आणि आज हा डायरेक्टर झाल्यानंतर 50 एकराचा मालक झालाय, 2 बंगले झाले, 3 बायका ठेवलेल्या आहेत.
हे सगळं कोर्टात काढल्याशिवाय राहणार नाही. आणि कोर्टाला सांगणार की इन्कम टॅक्स यांच्या पाठीमागे लावा. मला म्हटलं होतं, फार फार 6 महिने सजा होईल, आरामात जाऊन 6 महिने जेलमध्ये राहील. दादांनी सगळ्या त्या कारखानदारांना बोलवलं आणि सांगितलं, त्याच्या नादी लागू नका, जेवढं कमवलेलं आहे तेवढं सरकार दप्तरी होईल, अशी असणारी परिस्थिती आहे. आजही ओबीसीला मी असताना सांगतो की चोरांचं सरकार, तुमच्या भल्याचं सरकार नाही. तुम्हाला भल्याचं सरकार करायचं असेल तर स्वतःहून सत्तेवरती त्या ठिकाणी बसवा. आज असताना ओबीसीचे दोन मोठे घटक, एक धनगर हक्क समाजातला असताना ओबीसीतला मोठा आणि बंजारातला असताना सगळ्यात मोठा घटक. ओबीसीचा लढा लढण्याच्या ऐवजी ओबीसीचा लढा लढण्याच्या ऐवजी आज त्यांचा लढा आदिवासींच्या विरोधात आहे आपल्याला दिसतो. मागण्या कदाचित न्याय असतील, पण 86 ट्रायबल खासदार आणि 26, 27 आमदार महाराष्ट्रातले, धनगरांनाही सांगतो आणि बंजारांनाही सांगतो, तुमचा लढा ते कधी यशस्वी होऊ देणार नाही, यशस्वी कधी होऊ देणार नाही. एकदा धनगरांचा निर्णय घेण्याचं सरकारने ठरवलं की सगळे आदिवासी खासदार, आदिवासी आमदार एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही निर्णय तर घ्या, आम्ही तुमचं सरकार पाडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आणि 26 आमदार हे सरकार खालचं पाडू शकतात आणि 86 खासदार वरचं सरकार पाडू शकतात. सरकार पाडण्याची ताकद आज त्यांच्याकडे असेल तर न्याय कुठून मिळणार?
मी हटकर धनगर आणि बंजारा या दोघांना असताना आरक्षणाचा लढा आहे, तो आदिवासींमधून मिळाला काय किंवा ओबीसी मधून मिळाला काय, फरक काहीच पडत नाही. त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. बाजूचा असणारा तेलंगणा हे राज्य आहे. तेलंगणाच्या राज्याने ओबीसीचं आरक्षण किती टक्के केलं? किती टक्के केलं? 62% वरती घेऊन गेले. कदाचित हा अधिकार SC आणि ST ला जर असता तर त्यांनी असताना या देशामध्ये रान पेटवलं असतं, जाळपोळ केली असती, लुटमार केली असती, आमदार खासदाराला मारलं असतं आणि सरळ सांगितलं आम्हाला 15% नको, आम्हाला 25% पाहिजे. पण घटनेमध्येच असल्यामुळे तुमच्या संख्येप्रमाणेच मिळेल, त्याच्या बाहेर तुम्हाला मिळणार. बंजारा असेल, धनगर हटकर असेल, याला आव्हान आहे, जरांगेला बाजूला ठेवा, देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसा आणि देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसल्यानंतर हे 27%चं 62% करू शकता की नाही याचं फक्त उत्तर स्वतःलाच द्या. 62% करू शकता की नाही करू शकता? आज शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे, नोकऱ्यांमधलं आरक्षण संपलेलं आहे, कारण शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरण झालेलं आहे, नोकऱ्यांमधलं कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेलं आहे. आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका इथलंच राहिलेलं. शिक्षणातलं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या, तरच इथला बदल होऊ शकतो, नाही तर अजिबात बदल होणार नाही.
हा जो निजामी मराठा सत्तेवरती बसलेला आहे, त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे? अजिबात इतिहास माहिती नाही. दिल्लीच्या तख्ताशी पेशवाईची किती वेळा लढाई झाली? किती वेळा झाली? हा इतिहास आपल्याला कोणी सांगणार नाही. 3 वेळा झाली आणि तिन्ही वेळा मांडवली काय झाली? तर दिल्लीच्या तख्तावरती आम्ही बसणार नाही, तर दिल्लीचं तख्त आम्ही सांभाळू, पण वसुली काढण्याचं राज्य हे आम्हाला मिळालं पाहिजे. काय मिळालं पाहिजे? या मानसिकता कुठली आहे?
East India company.
आता ईस्ट इंडिया कंपनीची मालकी आहे, मानसिकता असेल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार? वसुलीची मानसिकता असेल तर ओबीसीला न्याय कुठून मिळणार? तर वसुलीचं जे आहे, ओबीसीतलं सुद्धा जे आहे ते काढून घ्या, कारण का वसूल करायचं आहे. आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणत असत की इतिहास हा आपला मार्गदर्शक असतो. आणि जो इतिहास ओळखतो, इतिहासाला समजतो, तोच नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो. हे आपण लक्षात घ्या. इथे नवा इतिहास आपल्याला घडवायचा. नवा इतिहास काय घडवायचा आहे? हा केने सांगितल्याप्रमाणे इथला लोहारातला असेल, कुंभारातला असेल, नाव्यामधला असेल, हा आमदार झाला पाहिजे. पण आजही आपण बघितलं तर धनगरामधला असेल, माळ्यांमधला असेल, हा असताना खासदार झालेला नाही, अशी असणारी परिस्थिती. फक्त छगन भुजबळ एकदा सोडले तर उरलेलं नाही. आणि म्हणून आपण आपली असणारी मानसिकता ही बदलली. ओबीसीने आपली असणारी मानसिकता ही बदलली.
धर्माच्या नावाखाली आज भारतीय जनता पक्ष काय म्हणतोय की धर्म संकटमध्ये आलाय, हिंदू संकटात आलाय. अरे भोसडीच्या सत्ता तुमची आहे ना रे, आणि कुठे संकटात आलाय? आणि खाली बसलेला ओबीसी येड्यासारखा टाळ्या वाजवत बसतोय की संकटात आलोय. आणि तू काय मुसलमान होणार आहेस का रे? तू काय ख्रिश्चन होणार आहेस? तू जोपर्यंत ख्रिश्चन होत नाही, जोपर्यंत मुसलमान होत नाही, तोपर्यंत असणारा धर्म कुठं संकटात आलेला आहे? धर्म संकटात आलेला नाही, तुझं आरक्षण संकटात आलेलं आहे, हे लक्षात घे. एका मुसलमानाला पकडायचं, कुडाळीने तलवारीने त्याचे एवढे तुकडे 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 करायचे की खेमा करून टाकायचा आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि दाखवून द्यायचं. आणि मग आपल्याला असं वाटतं काय मुसलमानाला मार, अरे एक मुसलमान मेलाय, उरलेले सगळे जिवंत आहेत ना. एक मुसलमान मेलेला आहे, उरलेले सगळे जिवंत आहेत ना. कारवाई कुठे? आणि म्हणून हे जे धर्माच्या नावाने जे राजकारण चाललेलं आहे, या धर्माच्या नावाच्या राजकारणामध्ये सिंदूरमध्ये एक तरी मित्र तुमच्या बाजूने उभा राहिला का? एक तरी देश तुमचा मित्र राहिला का? हे उद्याचा असणारा खापर कोणावरती फुटणार आहे, तो ओबीसी वरती फुटणार आहे, हे लक्षात घ्या. की ओबीसी वरती फुटणार आहे याचं कारण की शहाणपणाचं ज्यावेळेस वागायला पाहिजे होतं, देशाच्या हितासाठी ज्यावेळेस तो वागायला पाहिजे होता, त्यावेळेस देशाच्या हितासाठी वागला नाही, तर धर्माच्या नावाने वेडेपणाने तो नाचायला लागला. अशी परिस्थिती आज आपण बघितलं असेल तर अमेरिका तुमच्या विरोधात, इंग्लंड तुमच्या विरोधात, फ्रान्स तुमच्या विरोधात, आणि मध्यंतरी बातम्या आल्या की रशिया पाकिस्तानला विमानं देणार आहे, अशी असताना परिस्थिती. 3 महिन्यामध्ये युद्ध, एवढं लक्षात घ्या पाकिस्तान बरोबर.
3 महिन्याचे युद्ध आहे. तुम्ही हारला तर राज्य कोणाचं होणार? तुम्ही हारलात तर राज्य कोणावरती आहे? मी ते ओबीसीला विचारतो, राज्य कोणाचं येणार तुम्ही हारलात तर? जो नुसता धर्म धर्म घेऊन बसलेला त्याची सुद्धा आवश्यकता आहे, मी नाही असं म्हणत नाही. धर्म हा माणसाला मनशांती देतो, पण इथं असणारा सुरक्षितता आणि पोटाचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो राजकारणच देतो, हे आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यापासूनच ओबीसी फारकत घेतो, त्याच्यापासूनच तो असताना फारकत घेतो. 17 देश आणि एक तुम्ही, जिंकेल कोण? 17 देश एकत्र आले एकाच्या विरोधात, जिंकणार कोण? आणि हे झालं का? ते इथल्या सगळ्या ओबीसीने पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती आली का, ही परिस्थिती आली का? मागच्या विधानसभेमध्ये ओबीसीवरती हल्ले झाले लोकसभेनंतर. हल्ला करणारा कोण? ते इथला असणारा RSS वाला होता, बीजेपी वाला होता, मराठा समाजातले होते. आम्ही मतदान दिलं कोणाला? कोणाला दिलं आम्ही मतदान? कोणाला दिलं? कोणाला दिलं मतदान? तो एनसीपीचा मराठा काय आणि बीजेपीचा मराठा काय? तो ओबीसीची काय करणार? मारणारच ना. त्याच्या पलीकडे काय करणार? गुजरातीमध्ये एक म्हण आहे, आ बैल मुझे मार. हे राजकारण शिकायचं असेल तर ओबीसीकडून शिकलं पाहिजे, हे मी नेहमी म्हणत असतो की स्वतःच्या पायावरती धोंडा पाडायचा असेल तर तो ओबीसी कडून शिकला पाहिजे, इतर कुणाकडून शिकता का?
एका काळी इमर्जन्सीच्या कालावधीमध्ये बरुआ नावाचा असणारा काँग्रेसचा अध्यक्ष होता. बरुआ नावाचा असणारा अध्यक्ष होता. आणि त्यांनी एक घोषणा केली, India is Indira आणि Indira is India. Indira is India आणि इंडिया is Indira असं त्यांनी स्लोगन केलं. लोक म्हणाले, बेट्या तू ये इलेक्शन मध्ये, आम्ही तुला बघतो. वर्षभरानंतर इलेक्शन झालं आणि काँग्रेसला 71चं युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा, पाकिस्तानचे एक तुकडे दोन तुकडे करून टाकल्यानंतर सुद्धा त्याच इंदिरा गांधीला पुन्हा लोकांनी असताना हरवलं आणि सांगितलं की लोकशाही हीच या देशातला मार्ग आहे, इथे असणाऱ्या व्यक्ती चालणार नाही. आज तुम्ही मोदीचं डोकं फिरवलेलं आहे, तो वेडापिसा झालेला आहे. तो असं म्हणतोय की मी जगाचा आता विश्वगुरु झालेला आहे आणि मी जगाचा विश्वगुरु झाल्यामुळे मला उरलेल्या सगळ्या राष्ट्रपतीने सलाम ठोकला पाहिजे. त्याची ही जी अहम भावना, त्याची ही जी मगरुरी आहे, त्या मगरुरीमुळे अमेरिकाही विरोधात घेतली, इंग्लंडही विरोधात घेतला, रशियाही विरोधात चाललेला आहे आणि एक मित्र राहिला नाही अशी परिस्थिती आहे. आता मला सांगा, मोदीला वाचवायचं की देशाला वाचवायचं? मग भारतीय जनता पक्षाचं ह्या लोकसभेच्या, ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? टोपलीवाले बोलतच नाहीयेत, मला ओबीसी वाल्यांचा आवाजच येत नाहीये.
खाली मुंडकं वरी पाय.
त्याच्याने काय होणार आहे? हा? जिथं लढायचं तिथं लढायचं नाही, जिथं पाय घालायचं तिथं पाय घालायचं नाही, आणि भोवतीकडेच पाय घालून आपलं मोडून घ्यायचं. जगाला तुम्हाला दाखवण्याची आज गरज आहे.
इथल्या जगाला दाखवण्याची गरज आहे की भारतातला नागरिक हा देशाला मानतो, तो कुठल्या व्यक्तीला मानत नाही, हे आपण लक्षात घ्या. भारताचा नागरिक देशाला मानतो, कुठल्या व्यक्तीला मानत नाही. आज बरीच लोक आली नाहीत, सगळ्यांचे मला टेलिफोन आले, प्रकाशराव पुढच्या वेळेस आपण एकत्र येऊ. मी त्यांना म्हटलं आभारी. मी त्यांना म्हटलं आभारी. म्हटलं या स्वतंत्र देशाचा मी एक नागरिक आहे. या देशाने म्हटलं मला बोलायचा अधिकार दिला आणि पंतप्रधानाला शिव्या घालण्याचा सुद्धा अधिकार दिलेला. मी ती वाट बघतोय की शिव्या घातल्यानंतर मला पोलिसांनी पकडावं. मी एकदा कमिशनरला फोन केला आणि सांगितलं मी आज शिव्या घालायला जातोय, मला अटक करा. ते कमिशनर म्हटले तुम्ही सुटून जाल हे आम्हाला माहिती आहे, पण आमचे एक हत्यार घालवा.